पुणे शहर आज पहाटेच्या सुमारास एका भीषण अपघाताने हादरलेलं पाहायला मिळतंय. ज्या ठिकाणी हा सगळाच अपघात झालाय त्याच ठिकाणी मी आता उभी आहे. तुम्ही माझ्या मागे जर पाहिलं तर या पोलो कारचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे आणि अतिशय भीषण असा हा अपघात होता. या अपघातात 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण अतिशय गंभीर जखमी असून या व्यक्तीवरती आता उपचार सुद्धा सुरू आहे. तुम्ही जर पाहिलं तर ही MH 14 DT 8292 नंबरची ही गाडी आहे. पिंपरी चिंचवडचं पासिंग असलेली ही गाडी आहे आणि या गाडीमध्ये 3 तरुण जे आहेत ते प्रवास करत होते. यापैकी जे 2 मयत आहेत हे दोघेही एकमेकांचे चुलत भाऊ असल्याची माहिती मिळते. या दोघांचीही नावं यश प्रसाद भंडारी हा मुलगा जो आहे तो खरं तर पिंपरी चिंचवडच्या थेरगाव परिसरात राहणारा होता, तर दुसरा ऋत्विक उर्फ ओम विनायक भंडारी हा पिंपरी गाव परिसरात राहणारा होता. हे दोघेही चुलत भाऊ होते आणि हे दोघे सुद्धा या गाडीने प्रवास करत होते. या सगळ्यामध्ये जो तरुण आहे ज्याचा या सगळ्यामध्ये खरं तर खूप थोडक्यात तो बचावलेला आहे. स्थानिकांनी प्रसंगावधान दाखवत त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केलं आणि त्यामुळेच खरं तर त्याचे प्राण या सगळ्यामध्ये वाचलेत. त्याचं नाव खुशवंत टेकवाणी असं आहे आणि हा व्यक्ती जो आहे तो बीडचा असल्याची माहिती समोर येते. काल पहाटेच्या सुमारास घडलेला हा संपूर्ण अपघात आहे. पहाटे 5-5:15च्या दरम्यानची ही घटना आहे आणि या घटनेमध्ये जर आपण पाहिलं तर हा संपूर्ण बंड गार्डन मेट्रो स्टेशनचा भाग आहे. बंड गार्डनच्या परिसरातून ही कार येत होती आणि अगदी CCTV footage जर आपण याचं पाहिलं तर अगदी सरळ येत असणारी कार अचानकपणे इतक्या वेगामध्ये थेटपणे येऊन खांबाला धडकली आणि हा खांब जर पाहिलं तर मेट्रोच्या पुलाचा हा संपूर्ण खांब आहे आणि मेट्रो पुलाचा हा खांब असल्यामुळे संपूर्ण ही गाडी इतक्या वेगात येऊन धडकली की ही गाडी इथेच थांबली जिथे ती खांबाला धडकली आणि इतक्या भीषण पद्धतीने धडकली की गाडीचा एकही पार्ट, कुठलाच पार्ट इथे शाबूत राहिलेला पाहायला मिळत नाहीये. अगदी मागच्या सीट पासून पुढचे सीट जर आपण पाहायला गेलं तर प्रचंड नुकसान या सगळ्यामध्ये गाडीचं पाहायला मिळतंय. मुळात हा अपघात कशामुळे झाला याविषयीची अजूनही माहिती समोर आलेली नाहीये. चालकाचं नियंत्रण गाडीवरचं सुटलेलं होतं त्यामुळे हा अपघात झाला हे आहे, मात्र नेमकं चालकाचं नियंत्रण कशामुळे सुटलं, गाडीत नेमकं काय झालेलं होतं, चालकाचा काही इश्यू झाला की मग गाडीचा काही प्रॉब्लेम झालेला होता, काही टेक्निकल गोष्टी झालेल्या होत्या, ब्रेक फेल झालेले होते, असं नेमकं काय घडलेलं होतं हे अजूनही समजलेलं नाहीये. तुम्ही जर आताही पाहिलं तर या ठिकाणी फॉरेन्सिकची टीम दाखल झालेली आहे. खरं तर ज्यावेळी हा अपघात झाला पोलिसांना तातडीने याची माहिती कळवण्यात आलेली होती. पोलिसांनी स्वतः घटनास्थळावरती येऊन पंचनामा केला. जे मृत होते त्यांच्या बॉड्या या ठिकाणून काढून घेतल्या. जो जखमी व्यक्ती होता त्याच्यावरती उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल सुद्धा केलं. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आता या गाडीचा फॉरेन्सिकची जी टीम आहे ती सगळी पंचनामा करत असलेली पाहायला मिळते.
इतका भीषण अपघात होण्यामागचं नेमकं कारण काय असू शकतं? गाडीमध्ये काही डिफॉल्ट झालेला होता की आणखीन काही यामागे वेगळं कारण आहे? अशा बाजूने सगळा तपास जो आहे तो केला जातोय. मात्र इतका दुर्दैवी हा सगळा अपघात होता आणि अगदी 23 वर्षांचे दोनही तरुण या सगळ्यामध्ये दगावलेले पाहायला मिळतात. बंड गार्डन मेट्रो स्टेशनच्या एक्झॅक्ट खाली झालेला हा अपघात आहे आणि अजूनही या ठिकाणी पोलिसांची एक टीम आहे. पुढच्या काही वेळातच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर नेमकं कशा पद्धतीने हा अपघात झाला आणि गाडीचं कुठल्या कुठल्या पद्धतीने नुकसान झालंय या सगळ्यावरती सुद्धा आता फॉरेन्सिक काम करत असलेलं पाहायला मिळतंय. काही पुरावे जे आहेत ते इथून गोळा करण्यात आलेले आहेत आणि या सगळ्यावरच आता कुठेतरी तपास जो आहे तो पुढचा अवलंबून असणार आहे. ज्या व्यक्तीचे या सगळ्यामध्ये थोडक्यात प्राण बचावलेले आहेत त्याला सुद्धा वाचवण्यासाठीचे पूर्ण प्रयत्न केले जात आहेत. त्याचबरोबर पुढच्या काही वेळात आता एकदा इथं फॉरेन्सिकचा पंचनामा पूर्ण झाला की त्यानंतर ही गाडी जी आहे ती टो करून घेऊन गेलेले आपल्याला पाहायला मिळतील. मात्र या अपघाताचं मुख्य कारण, नेमकं कारण काय आहे हे अजूनही समजलेलं नाही आणि तेच शोधण्याचा प्रयत्न आता पोलिसांकडून केला जातोय. त्यामुळे इतका भीषण अपघात होता आणि आता आपण आताही पाहिलं तर या गाडीचे इतके प्रचंड हाल झालेले पाहायला मिळतात. विशेष म्हणजे या गाडीमध्ये एअरबॅग सुद्धा नाहीयेत, कारण एकही एअरबॅग ओपन झालेली पाहायला मिळत नाहीये. कदाचित या गाडीमध्ये एअरबॅग नसतील, थोडीशी जुन्या मॉडेलची गाडी दिसून येते आणि त्यानंतर जर अशा पद्धतीने अपघात होत असतील तर खरंच गाड्या चालवण्याच्या आधी सुद्धा किंवा अशा पद्धतीच्या गाड्या वापरण्याच्या आधी सुद्धा खूप जास्त प्रिकॉशन्स घेणं गरजेचं आहे. ज्या तरुणांचं या सगळ्यामध्ये दगावलेले आहेत दोघेही जण, त्यांची बॉडी लवकरच त्यांच्या कुटुंबियांकडे आता त्यांच्या हाती सुपूर्त केली जाईल. त्याच्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार सुद्धा पार पडतील. तर दुसरीकडे ज्यांचं या सगळ्यामध्ये जो तरुण जो आहे तो त्याचा थोडक्यात प्राण बचावलेले आहेत त्याला वाचवण्यासाठीचे पूर्ण प्रयत्न सुद्धा केले जात आहेत. त्याचबरोबर बंड गार्डन पोलिसांकडून या सगळ्याचा तपास सुरू असून आता हा अपघात नेमका कशामुळे झाला हे पोलिसांच्या तपासातून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या अपघातामुळे आज संपूर्ण पुणे शहर जे आहे ते हादरून गेलेलं पाहायला मिळत आहे. पहाटेच्या सुमारास झालेला हा अपघात होता आणि अजूनही या सगळ्याचा पंचनामा सुरू असलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.